आणि आता बातमी आहे नाशकातून. नाशकात शरद पवार गटाला धक्का बसलाय. गणेश गीते भाजपात घर वापसी करणार आहेत. आज गणेश गीतेंचा भाजपात प्रवेश आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण त्याचबरोबर मंत्री गिरीश महाजन उपस्थित राहणार आहेत. माजी सभागृह नेते कमलेश बोडके सुद्धा भाजपात जातील. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक सीमा ताजणे, प्रशांत दिवही प्रवेश करणार आहेत. गणेश गीते यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून विधानसभा निवडणूक लढवली होती. मात्र भाजपचे आमदार राहुल ढिकले यांच्या समोर त्यांचा पराभव झाला होता. दरम्यान आज भाजपात कोणकोणते नेते प्रवेश करणार आहेत पाहूयात. सुनील बागुल जे ठाकरे गटाचे उपनेते होते, मामा राजवाडे जे ठाकरे गटाचे महानगर प्रमुख होते, गणेश गीते, सचिन मराठे, ठाकरे गटाचे प्रशांत दिवे, ठाकरे गटाच्या सीमा ताजणे सुद्धा भाजपात प्रवेश करणार आहेत. शरद पवार गटाचे कमलेश बोडके, ठाकरे गटाचे बाळासाहेब पाठक, ठाकरे गटाचे गुलाब भोये, ठाकरे गटाचे कनू ताजणे हे सुद्धा भाजपात आज प्रवेश करतील. ठाकरे गटाचे शंभू बागुल, श्रमिक सेना जिल्हा प्रमुख अजय बागुल सुद्धा आज भाजपात प्रवेश करणार आहेत.